नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक सतत नव्याने बातम्या ज्या येत आहेत त्या बातम्यांमधून काहीतरी दिशा मिळते का असा एक प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. काल परवाच ट्रम्प यांनी एक विधान केलं आणि ते असं की वेगवेगळे देश न्यूक्लिअर टेस्टिंग करतायत, अमेरिका मात्र करत नाही. तिथे रशिया करतोय, नॉर्थ कोरिया करतोय, पाकिस्तान सुद्धा न्यूक्लिअर टेस्टिंग करतोय. अमेरिकेला सुद्धा करायला पाहिजे आणि तसे मी आदेश आता देतो आहे. पाकिस्तान आणि न्यूक्लिअर टेस्टिंग करतोय, त्याच्यावरती आणखी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्टीकरण असं दिलं की नाही, ते काय सध्याला असं टेस्टिंग जे आहे ते खूप खोलवर काहीतरी करतात आणि मग त्याच्यातून फारशी काही कोणाला इजा पोचते असं नाही, विशेष काही कळतही नाही फरक आपल्याला, थोडंफार व्हायब्रेशन जाणवतात, हादरे जाणवतात आणि तेवढ्यापुरतंच ते असतं. तेव्हा टेस्टिंग तर तसं अमेरिकेलाही करायला पाहिजे. आता त्यांचा हा जो मुद्दा होता त्या मुद्द्यामुळे मला आश्चर्य वाटलं असं की डोनाल्ड ट्रम्प हे अचानक अमेरिकेच्या टेस्टिंग पर्यंत पोहोचले आणि त्यांनी पाकिस्तानचा उल्लेख करावा. तेव्हा थोडंसं मागे मी ट्रेसबॅक करायचा प्रयत्न केला आणि माझ्या लक्षात आलं की अशाच प्रकारे एक मालिका लागून गेलेली आहे जणू काही या सगळ्या रिपोर्टिंगची. आणि त्याच्यातली जी पहिली घटना मला आठवली ती होती बांगलादेशामध्ये झालेल्या एका दुर्घटनेची. अगदी काही दोन तीन आठवड्यापूर्वीच बांगलादेशामध्ये एक दुर्घटना घडली. त्यांच्या तिथे टेक्स्टाईल गोदाम आहे आणि त्या टेक्स्टाईल गोदामामध्ये निर्यात करायचा माल ठेवलेला होता. या मालाला अचानक आग लागली. इतकी भीषण आग होती की त्याच्यामध्ये सगळा माल भस्मसात झाला. या मालाची किंमत काही कोटी डॉलर्स होती असं सांगितलं जातं. बांगलादेश सारख्या छोट्या देशासाठी ही रक्कम खूप मोठी आहे आणि त्यांना त्याचा आर्थिक फटका बसला ह्याच्यात काही नवल नाहीये. पण नुकसान तिथेच थांबलं नाही. हा माल जिथे ठेवलेला होता त्याच्याच बाजूला रशियाकडून आलेली न्यूक्लिअर इक्विपमेंट्स ठेवलेली होती आणि ती इजा जी आहे ती त्या इक्विपमेंट्सला सुद्धा लागली, त्याची झळ पोचली आणि ती सुद्धा नष्ट झाल्याची ही बातमी होती. तेव्हा ही बातमी तर मला चक्रावून सोडलं की ठीक आहे, बांगलादेश आणि रशिया यांच्यामध्ये करार होता आणि त्या करारानुसार रशियाने ती इक्विपमेंट्स आणलेली होती आणि त्या देशामध्ये आपला जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट पुढे नेण्यासाठी म्हणून ते प्रयत्न करत होते. ती इक्विपमेंट जाळून टाकण्यामध्ये नेमका कोणाला रस होता? कारण ही घटना जी आहे ती साधीसुधी वाटत नाही. ती कुठेतरी जशी बांगलादेशाला धक्का देणारी आहे तशी रशियालाही धक्का देणारी आहे. मग असा कोणता फॅक्टर आहे की जो रशियाला इथे धडा शिकवू इच्छित होता आणि तो सुद्धा न्यूक्लिअर धडा? ही शंका आहे. ही जी धिला दुर्घटना म्हणायचं की घडवून आणलेला घातपात म्हणायचं, याबद्दल आजच्या घडीला तरी आपल्या हातामध्ये काही गोष्टी स्पष्ट झालेल्या नाहीयेत. पण शंका तर जरूर राहते आणि ती मनामध्ये रेंगाळत असते. ती रेंगाळत असता असताच साधारणपणे आठ दहा दिवसापूर्वीची परत गोष्ट आहे, एक माजी सी आय ए अधिकारी अचानक उगवतो आणि भारताच्या एका युट्यूब चॅनेलला मुलाखत देतो. आता ही जी मुलाखत आहे ती त्या युट्यूब चॅनेलनी त्यांना पाचारण केलं का ह्या अधिकाऱ्यांनी स्वतःहून रस दाखवला की बाबा मला ही मुलाखत द्यायची आहे तुम्हाला म्हणून, हे काही स्पष्ट नाहीये. हा जो अधिकारी आहे त्याचं नाव किरियाकौ आणि तो पाकिस्तानमध्ये अमेरिकेचा अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि तो सांगतो की मी माजी सी I A अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि ते करत असताना त्याच्या कामामधले आलेले अनुभव आणि पाकिस्तानच्या आसपासचे ह्याच्यावरती त्यांनी विस्तृत माहिती दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये त्यांनी अल कायदा आणि ते सगळा दहशतवाद आणि त्याच्याबद्दल त्यांनी जे काही बघितलं, ऑब्झर्व केलं त्याबद्दल बोललेला आहे. तो तो व्हिसल ब्लोअर होता, त्याला अटक झालेली होती, मग त्याची सुटका झाली वगैरे वगैरे कहाणी सुद्धा त्यांनी सांगितली. पण ह्या सगळ्या कहाणीमध्ये अजून न्यूज चॅनेल होता, त्या चॅनेलनी त्याला वारंवार काही प्रश्न विचारले आणि ते होते न्यूक्लिअर संदर्भातले. आणि त्यांनी विचारलेला प्रश्न महत्वाचा होता की पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत का, असतील तर त्याच्या संरक्षणाची काय जबाबदारी आहे. म्हणजे जे सतत सांगितलं जात होतं आपल्याला की अशी जी अण्वस्त्र अमेरिकेमध्ये पाकिस्तानमध्ये ठेवली गेलेली आहेत त्याच्या संरक्षणाची व्यवस्था ही संपूर्णपणे अमेरिकेच्या हाती सोपवली गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये काही वावड्या ज्या उठतात त्याही सांगितल्या गेलेल्या होत्या की खुद्द मुशर्रफनच अशा पद्धतीची एक त्यांना ती अशी शंका वाटत होती, भीती वाटत होती की हे मटेरियल जे आहे ते जर का दहशतवाद्यांच्या हातामध्ये गेलं तर काय होईल, म्हणून त्यांनी स्वतःहून अमेरिकेला विनंती केलेली होती. आणि त्यानुसार त्याची सगळं जे लॉक स्टॉक अँड बॅरल जे आहे ते सगळे नियंत्रण हे अमेरिकेच्या ताब्यात आहे असं आपल्याला मी मी सुद्धा बऱ्याच वर्षांपूर्वीपासून हे वाचलेलं होतं. पण त्याच्यात किती तथ्य आहे, अर्थात हा अधिकारी जो आहे तो त्याच्याबद्दल काही विशेष बोलला नाही, तरी देखील चॅनेलनी वारंवार प्रश्न विचारून ह्या मुद्द्यावरती फोकस करण्याचा प्रयत्न केला. आणि सरते शेवटी त्यांनी विचारलं की बघा, वॉल स्ट्रीट जर्नलनी एक रिपोर्ट प्रसिद्ध केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की अमेरिकेनी जेव्हा पाकिस्ताननी त्यांना विनंती केली त्यावेळेला अमेरिकेने सांगितलं की आम्ही तर काही ह्याचं नियंत्रण घेऊ शकत नाही, परंतु त्याचं संरक्षण कसं करावं ही गोष्ट मात्र आम्ही तुम्हाला शिकवू शकतो आणि त्याच्यामध्ये मदत करू शकतो. तेव्हा हा रिपोर्ट वॉल स्ट्रीट जर्नलमध्ये प्रसिद्ध झाला, पण त्या युट्यूब चॅनेलच्या माणसानी किरियाकोला असं विचारलं की हा रिपोर्ट जो होता, ही पूर्ण स्टोरी ही वॉल स्ट्रीट जर्नलकडे काही महिने पडून होती, त्यांनी त्याच्यावरती काहीही काम केलं नाही आणि मग कालांतराने कधीतरी ती त्यांनी प्रसिद्ध केली. तेव्हा याच्यामध्ये तुम्हाला कितपत दम वाटतो? तेव्हा किरियाको म्हणाला की ही जी तुम्ही कथा सांगताय तिच्या मती मला थोडीफार विश्वासार्ह वाटते. आणि त्याचं कारण काय, ते कारण त्यांनी महत्वाचं सांगितलं ते असं की ते म्हणतात की ज्या वेळेला अशा पद्धतीच्या स्टोरीज येतात वर्तमानपत्राकडे, तेव्हा वर्तमानपत्र हटकून अमेरिकन सरकारकडे पाठवतं की आमच्याकडे अशी माहिती आलेली आहे, ही माहिती खरी आहे का, की ऐकीव आहे आणि तिच्यावरती विश्वास ठेवता येईल का, असा प्रश्न जर का विचारला गेला तर अमेरिकन सरकारकडून त्यांना उत्तर मिळतं. माहिती जर का अतिशय सेन्सिटिव्ह असेल तर प्रत्यक्ष व्यक्तिगत बैठक घेतली जाते आणि या बैठकीमध्ये हे त्यांना स्पष्ट केलं जातं की ठीक आहे, ही माहिती तर बरोबर आहे, परंतु देशाचं हित म्हणून तुम्ही ही जी माहिती आहे ती प्रसिद्ध करू नये असं आम्हाला वाटतं. आणि असा जेव्हा सल्ला दिला जातो तेव्हा तो सल्ला अमेरिकेमधली माध्यमं आहेत ती मानतात, त्याच्याकडे दुर्लक्ष किंवा एक विशिष्ट कालावधी जाऊ देतात आणि त्यानंतर ही कथा जी आहे ती प्रसिद्ध होते. ही ही जी मेथड आहे, मेथडॉलॉजी आहे, ही माझ्या परिचयाची आहे. आणि किरियाकाव असं म्हणतात की तुम्ही जी स्टोरी सांगताय त्याच्यामध्ये त्या वॉल स्ट्रीट जर्नलनी जर का ही कथा जी आहे ती काही महिने लांबवली असेल, स्वतःकडे राखून ठेवली असेल, तर आपण निश्चित म्हणू शकतो की अमेरिकन सरकारने ती खरी असल्याचा दुजोरा त्यांना दिला असेल आणि म्हणून विशिष्ट कालावधी उलटेपर्यंत त्यांनी ती प्रसिद्ध केलेली नव्हती. हा जो माझा माझ्या अनुभवाच्या सोबत जाणारा जो वृत्तांत आहे तो तुम्ही सांगताय. तेव्हा पाकिस्तानमध्ये शस्त्रास्त्र तर आहेत, त्याचं संरक्षण कसं करायचं, त्याचा गायडन्स आणि सगळं असिस्टन्स त्याचा हा अमेरिका देते, असा त्या स्टोरीचा अर्थ होतो. तेव्हा गंमत अशी आहे की हा जो कोणी किरियाको नावाचा माजी अधिकारी आहे तो अचानक असा क्षितिजावर उमटतो आणि तो युट्यूब चॅनेलला मुलाखत देतो आणि त्याच्यामध्ये न्यूक्लिअर बाबींवरती चर्चा करतो आणि दुजोरा देतो. ही गोष्ट सुद्धा ह्याच काळामध्ये घडलेली आपण बघितली. तिसरी गोष्ट आपण बघितली ती की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान जे हल्ले झाले म्हणजे नऊची रात्र आणि दहाची पहाट याच्यामध्ये भारताने जे हल्ले केले त्याच्यानंतर पुढे काही दिवस स्फोटांचे आवाज येत होते, हादरे बसत होते, वेगवेगळ्या पाकिस्तानच्या शहरामध्ये भूकंप झाल्यासारखी परिस्थिती होती आणि त्याला कोणी दुजोरा देत नव्हता. नाही हे काय, हे साधंच आहे वगैरे असं म्हणून फेटाळून लावलं जात होतं सगळं प्रकरण. हेही तुम्हाला आठवत असेल या ह्याच्यामध्ये. आता जेव्हा भारताने एवढे मोठे नोटॅम जाहीर केलेले आहेत आणि युद्धाभ्यास चालू आहे संपूर्ण पार अरुणाचल पासून ते कच्छ पर्यंत वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये भारत हा युद्धाभ्यास करतोय. काही ठिकाणी तर तिन्ही दल एकत्र येऊन हा युद्धाभ्यास म्हणजे सराव करता आहेत. तेव्हा परिस्थिती विचित्र आहे. एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की पाकिस्तान तिकडे न्यूक्लिअर टेस्टिंग करतोय. न्यूक्लिअर टेस्टिंग कसलं आलंय? माझ्या मते जी काही अण्वस्त्र तिथे ठेवलेली आहेत त्यांना तंबी मिळालेली असणार आहे की हे तुमचं तुम्ही आता सगळं डिस्ट्रॉय करा, कारण तुम्हाला सांभाळता येत नाही आणि जर का ही मंडळी वरून येऊन त्यांनी हातात घेतलं तर परिस्थिती चिघळेल. तेव्हा ते सगळं होण्याच्या आधी तुम्ही ऍक्शन घ्या स्वतः आणि ह्याच्यातून बाहेर पडा. हा सल्ला कदाचित त्यांना मिळालेला असेल आणि त्या सल्ल्यानुसार सध्या तिकडे काम होताना दिसतंय. हे सगळं होत असताना मित्रांनो एक विचित्र अशी घटना जी आहे ती आणखी एक घटना माझ्या कानी आली आणि ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा या व्हिडिओचा उद्देश आहे. दोन इसमांना अटक झाली. त्यातला एक इसम जो आहे तो मुंबईमधून त्याला अटक झाली. मुंबईमधून अटक झाली आणि ह्या इसमाचं नाव आहे अख्तर हुसेन कुतुबुद्दीन अहमद. त्याला आपण अहमद असं थोडक्यामध्ये म्हणू. हा साधारण साठ वर्षाचा माणूस आहे. बी ए आर सी म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर हे मुंबईतलं मधलं एक अत्यंत प्रेस्टिजियस असे आस्थापन आहे. या आस्थापनामध्ये आपण काम करत होतो अशा पद्धतीचं गमजा हा अहमद मारायचा सगळीकडे. त्याला काही विशिष्ट संशयावरून पकडला गेला तो आणि तो पकडला गेल्यानंतर त्याचा तपास चालू होता. त्या तपासामध्ये तो राहत होता यारी रोड वर्सोवा इथे त्याचं जे घर होतं त्या घरापर्यंत पोलीस पोहोचले. घरामध्ये त्यांना अनेक आक्षेपार्ह कागदपत्र मिळाली. त्याच्यामध्ये अहमदकडे आणखी दोन पासपोर्ट मिळाले आणि ते बनावट नावांचे होते. म्हणजे त्याच्यावरती फोटो तर अहमदचा होता, परंतु नावं मात्र संपूर्णतः वेगळी नावं असल्याचं दिसून आलं त्यांना, पोलिसांना. आणि त्याची तपासणी चालू होती. ती तपासणी अतिशय महत्वाची आहे. या सगळ्यामध्ये निष्पन्न असं झालं की अहमदचे आणखी तीन भाऊ आहेत, जे तीन भाऊ एक दिल्लीमध्ये आहे आणि एक रियादमध्ये काम करतो. आणखी एक जो भाऊ आहे तो मरण पावला असं तो सांगत होता, परंतु पोलिसांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही. ज्या वेळेला अधिक सखोल चौकशी झाली तेव्हा लक्षात आलं की तो भाऊ, त्याचं नाव आदिल हुसेनी, आणि हा आदिल हुसेनी जो आहे तो दिल्लीच्या सीमापुरी असं काही एक विभाग आहे तिथून त्याला सरते शेवटी पोलिसांनी पकडला. आणि ही दोन्ही जे लोक होते हे दोघेही जण न्यूक्लिअर चोरीच्या संदर्भातली माणसं होती असं लक्षात आलं. न्यूक्लिअर चोरी म्हणजे काय, तर हे बनावट पासपोर्ट वापरून वेगवेगळ्या देशांना भेटी देत होते. ते पाकिस्तानमध्ये तर जातच होते, पण ते दुबईलाही जात होते, त्याच्यानंतर ते इराणमध्ये जात होते, ते रशियामध्ये जात होते, आणखी कुठल्या देशामध्ये गेलेले ह्याचा अजून उलगडा झालेला नाहीये. तेव्हा ही मंडळी काय करत होती नेमकी? तेव्हा हा जो हुसेन, अहमद हुसेनी आहे तो असं दाखवायचा की मी बी ए आर सी मध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करतोय, आणि तो परदेशामध्ये वेगवेगळ्या तज्ञांना म्हणा किंवा तिथल्या एजंटना भेटत होता. पाकिस्तानात हा कशासाठी गेला होता आणि तो I S आयच्या लोकांना भेटत होता का तिकडे, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे हा इसम रशियामध्ये जात होता, रशियामधून त्याला डिझाईन्स मिळत होती का? जर का डिझाईन्स मिळत होती तर तो कोणाबरोबर शेअर करत होता, त्याला पैसे कोण देत होतं एवढ्या मोठ्या प्रमाणावर? त्यांच्याकडे एवढा पैसा होता की त्यांनी दुबईमध्ये एक आलिशान घर घेतलेलं होतं या दोन्ही भावंडांनी, असंही निष्पन्न झालेलं आहे. बरं, तुम्ही म्हणाल की हे अचानकच साठ वर्षाचा माणूस, त्याचा भाऊ पंचावन्न वर्षाचा, यांना ही बनावट कागदपत्र बनवून कोणी दिली? पोलीस तिथपर्यंत पण पोहोचले. मुआजीर खान किंवा असं काहीतरी नाव आहे, ह्या माणसाला पैसे दिले की तो तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं पासपोर्ट हे सगळं बनवून देऊ शकत होता. आणि ह्या दोघांनी त्याचा त्याच्या सेवेचा लाभ घेतलेला दिसला. इतकंच नाही तर ही जी डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यासाठी जे वेगवेगळे अर्ज करायचे आणि खोटी कागदपत्र अपलोड करायची, त्याच्यासाठी हा इसम हा व्हीपीएन चोरी करून, म्हणजे समजा मी माझा कॉम्प्युटर वापरते आहे, माझ्या घरात जे नेटवर्क आहे ते नेटवर्क वापरून मी करते, पण हा इसम हा इंटरनेटवरती अ चोरटा चोरट्या पद्धतीने दुसऱ्यांच्या व्हीपीएन मध्ये जाऊन ती अपलोड करत होता. म्हणजेच पोलिसांनी जरी ट्रेस करायचा प्रयत्न केला तरी तो ट्रेस आहे तो आपल्या कॉम्प्युटर पर्यंत येऊ नये, आपल्या नेटवर्क पर्यंत येऊ नये ह्याची हा काळजी घेताना दिसला. ही जी सगळी पद्धती आहे हे एक कुशल आणि ट्रेंड माणूसच करू शकतो. तेव्हा ह्या दोघांना ट्रेनिंग कोणी दिलं, कोणाच्या प्रशिक्षणाखाली तयार होऊन ते हा सगळा व्यापार करत होते, उद्योग करत होते, ती एक एक प्रश्न पडतो आपल्याला आणि अर्थात त्याचा तपास होण्याची गरज आहे. बरं, असंही म्हणता येत नाही की हे कोणी इनोसंट लोक होते. हा जो अहमद जो आहे हा दोन हजार चार साली पकडला गेला. कुठे? तर दुबईमध्ये पकडला गेलेला होता आणि एक्झॅक्टली याच कारणांसाठी. म्हणजे तिथे तेव्हा सुद्धा त्याच्यावरती संशयित कागदपत्र त्याच्या हातात मिळाली म्हणून त्याला डिपोर्ट केलेला होता. पण तरी सुद्धा हा परत परत दुबईमध्ये जाऊ शकला, कारण त्याच्याकडे वेगळ्या नावाची कागदपत्र होती. त्यामुळे दुबईच्या लोकांना दोन हजार चार पासून आतापर्यंत संशय आलेला नव्हता. आता असं म्हटलं जातं की आता सुद्धा तो दुबईत होता आणि दुबईचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्याला आयडेंटिफाय करून परत पाठवला मुंबईमध्ये. तो मुंबईत पोहोचल्याबरोबर पोलिसांनी त्याचा ताबा घेतला आणि त्याची चौकशी सुरू झाली. हे इतकंच नाहीये प्रकरण. हा मनुष्य जो आहे तो मेरठमध्ये सुद्धा त्याच्या विरोधामध्ये काही तक्रारी पोलिसांकडे आहेत आणि मेरठमधली जी तक्रार जी आहे ती मेरठच्या कणेर खेरा नावाचं पोलीस स्टेशन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी waging war against Uttar Pradesh government असा त्याच्यावरती चार्ज ठेवला गेलेला होता. म्हणजे किती शातीर मनुष्य असेल कल्पना करा तुम्ही की ह्या अशा बॅकग्राऊंडचा माणूस इतका उघड उघड मुंबईमध्ये राहत होता आणि कुटुंबासह राहत होता. म्हणजे त्याची बायको, त्याचे मुलगा, मुलगा रोजच्या रोज शाळेमध्ये जातोय, सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. आजूबाजूचे जे शेजारी आहेत त्यांना ह्यांनी सांगितलं तर नाही, मी तर काय दुबईमध्ये नोकरी करतो, बायको इकडे असते वगैरे, बाई अधूनमधून येतो, अशा सगळ्या थापा मारलेल्या होत्या. त्याला जेव्हा तो पकडला गेला तेव्हा सगळ्या शेजाऱ्यांना आश्चर्य वाटलं, अरे बापरे, इतका सरळसोट मनुष्य आणि हा अशा बॅकग्राऊंडचा निघावा. धक्का बसला. ज्या एजंटच्या मध्यस्थीने त्यांनी ते घर भाड्याने घेतलेलं होतं तो एजंट म्हणाला, अहो याची तर मी पोलीस इन्क्वायरी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग तो जो घराचा मालक आहे त्याला सांगितलं ठीक आहे, ह्याची बॅकग्राऊंड चांगली आहे आणि तुम्ही ह्याला भाडेकरू म्हणून घेऊ शकता. तेव्हा इतकं मला जेव्हा मी तपास केला त्याचा आणि त्यानंतर ह्याला ऍक्सेप्ट केला आणि आता हे सगळं येतंय म्हटल्यानंतर तो एजंट सुद्धा आदरला. अर्थातच, कारण पोलीस एकदा चौकशीला लागले की ते मग म्हणतात कोण एजंट आहे, तो पण ह्याच्यात सामील आहे का या कटामध्ये, अशा प्रकारे घरं पुरवण्यासाठी या एजंटचाही वापर केलाय का कोणी, किंवा जो घरमालक असेल तो देखील त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे का, त्यांनी काय केलेलं होतं, हे सगळे मुद्दे हे त्या तपासामध्ये निघत असतात. तेव्हा न्यूक्लिअर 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 म्हणजे हा जो अहमद आहे हा नेमका कोणासाठी काम करत होता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण तो जर का पाकिस्तानात जाऊन I S आयच्या वर्तुळामध्ये जात असेल, तो इराणला जात होता, तो रशियाला जात होता, म्हणजे तो नेमकी कोणाची डिझाईन्स कोणाला पुरवत होता.
तो भारतातून का ऑपरेट करत होता? समजा आपण असं म्हटलं की तो रशियाची डिझाईन्स हा इराणपर्यंत पोहोचवत होता असं आपण म्हटलं, कारण त्याचं जे नाव आहे ते नाव हे थोडं शिया धर्मीय आहे असं वाटतं आपल्याला, म्हणजे अजून कन्फर्मेशन कुठे नाहीये, परंतु तसं जर का असेल आणि त्याच्या मनामध्ये जर का इराणसाठी सॉफ्ट कॉर्नर असेल तर हा नेमकी ही सगळी माहिती जी आहे ती चॅनलाइज करून इराणला पोचवत होता का, आणि मध्ये पाकिस्तानचा रोल काय होता या सगळ्यात, की हे सगळं मिळवण्यामध्ये पाकिस्तानला सुद्धा रस होता. पाकिस्तानकडे हे तंत्रज्ञान होतं का नाही, भारताकडे असलेलं तंत्रज्ञान आपल्यापेक्षा जास्त सुपिरियर आहे हे पाकिस्तानला जर का वाटत असेल आणि पाकिस्ताननी त्याच्यात स्वारस्य दाखवलं असेल तर परिस्थिती काय असेल, हे सगळे प्रश्न हे या अहमदच्या अटकेमधून आता पुढे आलेले आहेत. हे अतिशय गंभीर केस आहे मित्रांनो. हे जे सगळं न्यूक्लिअर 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 मी म्हणते, ह्या सगळ्या विस्कळीत घटना आहेत एक प्रकारे बघितलं तर, पण कुठे ना कुठेतरी त्यांच्यामध्ये समान दुवा आहे काहीतरी अशी मला शंका आहे. हा जो दुवा आहे तो कधी ना कधीतरी पुढे येईल. या सगळ्याचा छडा लागण्याची गरज आहे आणि तोपर्यंत भारत कुठल्या प्रकारच्या संकटामध्ये वावरतो आहे, तारेवरची कसरत करतो आहे मोदी सरकार, याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.